समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट.
तळोदा येथील शेठ के डी हायस्कूलमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी. तळोदा येथील शेठ के डी हायस्कूलमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. स्त्री शिक्षणाच्या जननीला अभिवादन करण्यासाठी आयोजित या कार्यक्रमात विविध उपक्रमाचे सादरीकरण करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक जे. एल. सूर्यवंशी, उपमुख्याध्यापक जे. एन. माडी, पर्यवेक्षक पी. पी. पाटील यावेळी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थिनींनी स्वागतगीत म्हणून मान्यवरांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक करताना पी. ए. वानखेडे यांनी सावित्रीबाईंच्या संघर्षाच्या आणि स्त्री शिक्षणातील त्यांच्या मोलाच्या योगदानाचा आढावा सांगितला. शाळेचे पर्यवेक्षक पी. पी. पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, आज सर्व क्षेत्रामध्ये महिला आघाडीवर आहे. स्त्री पुरुष समानता आता केवळ कागदावर नसून ती प्रत्यक्ष कार्यात दिसत आहे. आज मोठ्या पदावर महिला विराजमान आहे, याचे सर्व श्रेय सावित्रीबाईंच्या त्यागाला जाते. येणारा काळ अधिक उज्ज्वल करण्यासाठी महिलांनी अधिकाधिक शिक्षण घेतले पाहिजे, असे ते म्हणाले. यावेळी उपशिक्षक R. N. Kokani, R. R. Padvi यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. तसेच विद्यार्थिनींनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाला सी. के. इकडे, शाळेतील शिक्षिका जी. I. Chaudhari, S. B. Vasave, A. D. Padvi यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका जे. आय. राणे यांनी केले, तर आभार कला शिक्षक आर. आय. चव्हाण यांनी मानले.